सव्वीस एप्रिलला वर्धा लोकसभेचे मतदान असल्याने जसजशी वेळ जवळ येत चालली तसतशी सर्व उमेदवारांची लगबग सुरू झाली आहे. यात कार्यकर्तेही पदाधिकारीही आता मागे राहिले नाहीत. मात्र दोघातच तगडे आव्हान असल्याने भाजपची यंत्रणा पूर्णपणे कामाला लागली. प्रतिस्पर्धी उमेदवार तगडा असल्याचे पाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लोकसभा निवडणूक प्रचारासाठी आर्वी विधानसभा परिसरात पाचारण करावे लागले. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नियोजित सभा एकोणवीस एप्रिलला दुपारी तीन वाजता तळेगाव येथील चेतना ग्राउंडवर निश्चित झाली आहे. मागील आठवड्यापासून सभा आर्वी की तळेगाव असा वाद होता. आमदार केचे यांनी सभा आर्वी येथे होणार असे गृहीत धरून आर्वीत कामाला सुरुवातही केली होती. मात्र वरिष्ठांच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय मागे घेतला आणि पुढील कार्य सुरू झाले. आर्वी सारंगपुरी तलाव मार्ग परिसरात चाळीस एकरात दोन तीन दिवस साफसफाई करण्यात येऊन ग्राउंड लेव्हल तयार करण्यात आले होते. मात्र आता तळेगाव येथील चाळीस एकर परिसरात ही सभा होत आहे. प्रशासन व सुरक्षा व्यवस्थेचे पुढील हालचाली सुरू करण्यापूर्वी सभास्थळावर पंतप्रधान मोदींचे भाषण होणार आहे. त्या व्यासपीठाच्या जागेचे पूजन करण्याचे निश्चित झाले. सभास्थळावर मंत्रोच्चार, कलशपूजन, अभिषेक आदी विधी यथासांग पुरोहितांच्या मार्गदर्शनात करण्यात आल्या. आमदार केचे यांनी कलशपूजनासह सर्व विधी पार पाडलेत. यावेळी संघटनमंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर, खासदार रामदास तडस, वर्धा लोकसभा प्रमुख सुमित वानखडे, किशोर दिघे, माजी खासदार सुरेश वाघमारे, जिल्हाध्यक्ष सुनील गफाट आणि इतर स्थानिक नेत्यांची उपस्थिती होती. AS NEWS महाराष्ट्रकरिता वर्धा आर्वी येथून प्रतिनिधी सुनीता सोळंके.